गेल्या अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर झालेल्या पावसामुळे मराठवाड्यातील टँकरच्या संख्येत घट झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून मराठवाड्यात होत असलेल्या परतीच्या पावसामुळे मराठवाड्यातील 51 गावे आणि 27 वाड्यांचा पाणी प्रश्न काही कालावधीसाठी मार्गी लागला आहे. त्यामुळे टँकरच्या संख्येतही घट करण्यात आली आहे. मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद, बीड या 3 जिल्ह्यात गुरुवारी जोरदार पाऊस झाला, तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये रिमझिम सरी बरसल्या. पावसाअभावी मराठवाड्यातील टंचाईग्रस्त गावांची संख्या वाढत होती. मात्र 17 आणि 18 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टी आणि त्यानंतर गुरुवारी पावसानं लावलेली हजेरी मराठवाड्यासाठी लाभदायक ठरली आहे.
29 seconds.